मैदानात मर्दाच्या मनगटाने आणि ध्येयाच्या धुंदीने झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, वडिलांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे रक्षण करून त्याचा विस्तार करणारे छत्रपती संभाजी महाराज. आणि हा देश कोणत्याही धर्मग्रंथावर चालत नसून भारतीय संविधानावर चालतो, असे संविधान या देशाला देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वयाच्या एकविसाव्या वर्षी या देशासाठी हसत हसत फासावर जाणारे भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू, तसेच या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान देणाऱ्या हजारो स्वातंत्र्य सैनिकांना मी प्रथमतः अभिवादन करतो आणि तसेच या भारतवासियांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय अशा. मित्रांनो, आता गणेश साहेब बोलूनच गेले, हे स्वातंत्र्य जे आपल्याला भेटलं ना, ते खरंच असं सहजासहजी भेटलेलं नाहीये, कारण या स्वातंत्र्याच्या पाठीमागे भरपूर साऱ्या लोकांचे रक्त वाहिलेले आहे. आपणास विनंती आहे की इंग्रजांनी आणि इंग्रजांना हे माहिती होतं की ह्या देशावरती जर राज्य करायचं असेल तर त्यांना काय केलं पाहिजे. इंग्रजांनी हे ओळखून जाती जातीमध्ये भांडणं लावून किंवा